आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
स्वस्थ नारी सशक्त परिवार या विशेष राष्ट्रीय अभियानाअंतर्गत वळसंग येथे आरोग्य शिबीर यशस्वीरित्या संपन्न. केंद्र सरकार व राज्य शासनाच्या संयुक्त सहकार्याने तसेच आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सांगली व तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय जत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आयुष्मान आरोग्य वर्धिनी वळसंग यांच्या वतीने स्वस्थ नारी सशक्त परिवार या विशेष राष्ट्रीय अभियानाअंतर्गत दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी वळसंग येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या अभियानाअंतर्गत दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत सांगली जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रे व उपकेंद्रामध्ये आरोग्य शिबिरे राबवण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर वळसंग येथे संपन्न झालेल्या आरोग्य शिबिरात विविध आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. शिबिराचे उद्घाटन माननीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्या एन चव्हाण व डॉक्टर बुधवंत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी डॉक्टर संयमी पाटील, डॉक्टर मोनाली पारेकर, डॉक्टर गिरीश गुरव, महिला शिक्षक भारती वाघमोडे, नीलम कांबळे, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक सेविका, BF अशा स्वयंसेविका व इतर आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. शिबिरामध्ये रक्तदाब तपासणी, वजन, उंची मोजणी, मधुमेह स्क्रीनिंग, कर्करोग तपासणी, क्षयरोग तपासणी तसेच गरोदर व स्तनदा माता तपासणी आदी सेवा लाभार्थ्यांना पुरवण्यात आल्या. एकूण 186 लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आली. या विशेष आरोग्य उपक्रमामुळे ग्रामीण भागातील महिलांमध्ये आरोग्यविषयक जनजागृती निर्माण होत असून सर्वसामान्यांना आरोग्यसेवा सहज उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरत आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.